अग्रण धुळगाव येथे खास क्रिकेट रसिकांसाठी स्वर्गीय सिद्धू भैया चषक भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित. भारतीय जनता पार्टी कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष उदयराजे भोसले यांच्या हस्ते उद्घाटन. कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे सांगली जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन अधिकृत 11 मराठा स्पोर्ट्स आयोजित स्वर्गीय सिद्धूभैया चषक पर्व दुसरेच्या उद्घाटन भारतीय जनता पार्टी कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पार पडले. याप्रसंगी अग्रण धुळगावचे सरपंच शिवदास भोसले, प्रकाश भोसले, माजी सैनिक भानुदास भोसले, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर भोसले, नारायण बंडगर, ग्रामपंचायत सदस्य अशोक भोसले सर, हनुमंत देसाई, विशाल पाटील, सचिन पवार, विशाल भोसले, दत्ता भोसले, प्रथमेश भोसले, हेमंत खंडागळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील एकूण 32 संघांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा क्रिकेट रसिकांसाठी, खेळाडूंसाठी पर्वणी असून 5 दिवस हे सामने चालणार आहेत. दिनांक 11/5/2025 रोजी फायनल सामने होणार आहेत. मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.